नमस्कार, मी संजय मधुकर बडगुजर, प्राथमिक शिक्षक, गेल्या पस्तीस वर्षापासून प्रजापिता ब्रह्माकुमारी विद्यालयाशी जुडलेला आहोत. तर या विद्यालयामध्ये सुरुवातीला आध्यात्मिक मूल्य आणि आध्यात्मिक शिक्षण हा कोर्स यशवंतराव विद्यापीठामार्फत लॉन्चिंग करण्यात आला होता. तो अजूनही चालू आहे. परंतु आता सद्यस्थितीला समुपदेशन आणि मानसिक आरोग्य हा एक महत्त्वपूर्ण कोर्स लॉन्चिंग झालेला आहे. हा कोर्स सुरू करण्याचा उद्देश हाच की आज धकाधकीच्या जीवनामध्ये जो तो तणावाखाली आहे, विद्यार्थी तणावाखाली आहे, शिक्षक तणावाखाली आहे, पालक आहे, सर्व क्षेत्रातील लोक हे तणावयुक्त असल्यामुळे या कोर्सची आवश्यकता भासली. म्हणून ब्रह्माकुमारी विद्यालयाने ह्या कोर्सची निर्मिती केली. सुरुवातीला हिंदी, इंग्रजी, नंतर हिंदी, नंतर आता मराठीमधून देखील हा कोर्स उपलब्ध आहे. तर या कोर्सचं एकमेव वैशिष्ट्य असं आहे की सर्वसामान्य आपली जी मराठी मातृभाषा आहे, मातृभाषेतून देखील हा कोर्स आपल्याला सुव्यवस्थितरित्या अध्यापन अध्ययन करता येईल आणि ज्या बारीक सारीक गोष्टी आपल्या लक्षात येतील त्या फार अमूल्य अशा आहेत. तर महत्त्वाचे मुद्दे म्हणजे हा सिलेबस अगदी काटेकोरपणे आणि आपल्या जीवनाला योग्य दिशा मिळेल या दृष्टीने तयार करण्यात आलेला आहे. जर आपण नक्कीच ह्या कोर्सला प्रवेश घेतला तर आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होईल याची मी ग्वाही ग्वाही देतो. आज आमच्या विद्यालयामध्ये समुपदेशन आणि मानसिक आरोग्य ह्या विद्यार्थ्यांची तोंडी परीक्षा आणि मौखिक आणि प्रात्यक्षिक अशा रीतीने परीक्षा संपन्न झाली. त्यासाठी युनिव्हर्सिटीमार्फत संदेश गायकवाड सर आलेले होते आणि मी आणि राजेंद्र वाघ आम्ही दोन इंटरनल एक्झामिनर म्हणून आम्ही जबाबदारी पार पाडली. तर आम्ही पाहिलं की विद्यार्थ्यांनी अगदी मनापासून आणि तन्मयतेने जो पेपर लिहिला, पंचवीस मार्काची जी त्यांची लेखी परीक्षा होती, तर त्यावरून आम्हाला असा अंदाज आला की त्यांनी खरोखर ह्या पुस्तकांचं फार अध्यापन आणि अध्ययन केलेलं आहे आणि एकन एक गोष्ट त्यांनी एकसुद्धा प्रश्न सोडला नाही, तर पूर्ण पेपर त्यांनी कव्हर केला. याच्यातून असं दिसतं की हा जो सिलेबस तयार करण्यात आला आहे, हे जे पुस्तकं आहेत हे फार वाचन करताना माणसाला आवड निर्माण होते आणि आनंद निर्माण होतो. इतर पुस्तकं वाचताना मनुष्य कंटाळवाणा होतो, परंतु ह्या पुस्तकांचं वैशिष्ट्य असं आहे की वाचन आपण पुस्तक घेतल्यानंतर ते पुस्तक आपण वाचतच राहतो, संपल्याशिवाय त्याला आपण सोडत नाही. हे एक वैशिष्ट्य आहे. म्हणून माझ्या मित्रांनो, जरूर आपण ह्या कोर्ससाठी प्रवेश घ्या आणि आपल्या जीवनामध्ये बदल घडवून आणा, हीच आपल्याला विनंती. नमस्कार, ओम शांती.